नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे सहावी माळ आणि आपण जसं ठरवलेलं होतं की 9 दिवस आपण 9 देव्या कव्हर करतो आहोत. सो आज आलेलो आहे मी रेणुका माता चांदवड येथे दर्शन घ्यायला. हे बघा, चांदवडला जर तुम्ही गेलात, नाशिक मार्गे जर तुम्ही धुळ्या साईडला गेलात तर चांदवड हे गाव लागतं. चांदवड साईडला रेणुका देवी आहे आणि डोंगराळ भागात वसलेली ही देवी अतिशय छान असं निसर्गरम्य असं ठिकाण आहे. खूपच सुंदर असं वातावरण असतं इथे, पाहू शकतो. आणि आम्ही सकाळी आलो असल्यामुळे अजून दुकानं काही उघडलेली नाही आहे. यात्रा असते इथे. इथे पाहू शकतो प्रसादाची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे भाविकांसाठी आणि ब्लड डोनेशन कॅम्प देखील आहे आज. डोंगराच्या अशा पायथ्याशी असलेले हे मंदिर खूपच सुंदर आहे. इथून दर्शन रांग चालू होते. आमच्याबरोबर आमच्या आजी आहेत आणि मामा. आजींना वय आहे 84 आणि संस्थानाने त्यांना स्पेशल दर्शनाची अनुमती दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. खूप चांगली सोय केलेली आहे मॅनेजमेंटने, कमिटी आहे जी त्यांनी. आत बघा, आत देखील बॅरिकेड्स आहेत. या साईडला लाईन आहे. डोंगरात वसलेली ही देवी आहे, बघू शकतो आपण. आता प्रवेश केलेला आहे. आता आतमध्ये बघा, रेणुका माता, अतिशय जुने बांधकाम आहे. ध्यायन्यत्य पूर्वे रेणुका ध्यान मंत्र आहे बघा. मायादेवी, आपण जेव्हा लाईनीत लागतो तेव्हा बाजूलाच दर्शन घेता येईल आपल्याला मायादेवींचं. पाहू शकतो आपण आता डोंगराच्या अक्षरशः आत जातो आहोत. गाभारात असलेली देवी, एक वेगळी अनुभव येतो इथे, वेगळा अनुभव येतो जेव्हा आपण इथे दर्शनाला येतो. अशा देवीचं दर्शन आपण आता घेतोय. देवीच्या बाहेरच अशी बसू शकता तुम्ही, अशी छान जागा आहे इथे. खूप गारवा वाटतो इथे बसल्यावर, पण बिलकुलही गरम होत नाही.
पाहू शकतो किती छान वातावरण आहे. तुम्ही इथून देखील येऊ शकतात पायी. जर तुम्ही आलात तर असं वरती चढून तुम्हाला यावं लागतं. तर आपण कारने आलो आहोत, सो पार्क करून आपण बॅक साईडने आलेलो आहोत. सो आज आपण कव्हर केलेली आहे चांदवडची रेणुका देवी आणि आज माझ्यासोबत होते आमचे मामा, आजी, ओवी, मम्मी आणि माझी वाईफ. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आपण असेच देवा कव्हर करणार आहोत. आता उरलेले आहेत 2 दिवस. 2 दिवसांमध्ये पण आपण पूर्ण देवी कव्हर करणार आहोत आणि आपण जो एंड करणार आहोत ते आमची कुलस्वामिनी देवता जी आहे आशापुरी माता शिंदखेडा पाटण येथे करणार आहोत. आशा करतो हे जी देवी आहे, आपल्याला जो निसर्गाचा जो प्रकोप मांडलेला आहे, जास्त पाऊस होतो आहे, शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान होतो आहे, त्या शेतकऱ्याला जो आहे कष्टाला जो आहे त्याला दाम मिळेल अशी आशा करतो, ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि देवीजवळ तीच प्रार्थना करतो. धन्यवाद.